आम्ही युवा प्रशिक्षणार्थीचे जे विद्यार्थी आहोत, आम्ही सांगलीला हा रस्ता रोको आंदोलन, आमचं बेमुदत आंदोलन सुरू आहे कृष्णा नदीच्या काठीवर. आता आमचा हा दुसरा दिवस होता आणि दुसऱ्या दिवसाला आम्ही हा रस्ता रोको आंदोलन केलं. जोपर्यंत काही मोठं पाऊल उचलत नाही ना, तोपर्यंत यांना समजायला येणार नाही, कारण की आम्ही खूप चांगल्या प्रकारे यांच्यासोबत वागणूक केलेली आहे. पण शांतपणे आम्ही आमचं काम करत आहोत, शांतपणे. सरकारने बोललेला शब्दसुद्धा पाळायला पाहिजे, आमच्या विद्यार्थ्यांचा विचार करायला पाहिजे. असं भिकारड्यासारखं आम्हाला रस्त्यावर बसून यांना भीक मागल्यासारखं वागणूक करावं लागत आहे. आणि याआधी पण आमचं मुंबईला मोर्चा झाला तेव्हासुद्धा या लोकांची वागणूक अशाच प्रकारची होती. पोलिसांच्या गाडीमध्ये बसून वेगवेगळ्या लोकेशनला सोडून दिलं होतं आम्हाला. आणि आता कसं आहे की आम्हाला रस्ता रोको आंदोलन करणं गरजेचं आहे, भाग पडलेलं आहे. कारण की आम्ही प्रशिक्षण देऊन कुठपर्यंत आम्ही लोकांच्या दारामध्ये घुमायचं ना की माझं युवा प्रशिक्षण झालं आहे, मला नोकरी द्या म्हणून. तर आता यांनी आमच्यासाठी रोजगार काढायला पाहिजे. कमी पेमेंटमध्ये द्या, पण आम्हाला रोजगार तर द्या, ॲटलिस्ट काही तर सिक्युरिटी तर असेल आमच्या जॉबची. हेच मागणी आम्ही करत आहोत आणि हे शब्द या सरकारने बोलले होते म्हणून आम्ही ही मागणी करत आहोत. सो प्लीज जे लोक व्हिडिओ पाहते, प्लीज कीप सपोर्ट आणि तुम्ही जेवढ्या लोकांपर्यंत पोहोचवू शकता या कानाकोपऱ्यातल्या लोकांपर्यंत पोहोचवा हा व्हिडिओ, जेणेकरून आमची अवस्था यांना समजली पाहिजे. आमचे विद्यार्थी आम्ही कसे रस्त्यावर बसलेलो आहोत, कसे झोपलेलो आहोत हे यांना दिसलं पाहिजे. आमच्या हक्काची मांग करत आहोत. आम्ही सुद्धा परीक्षेची अभ्यास करणारे विद्यार्थी आहोत, MPSC करणारे आहेत, बाकी सरळ सेवा करणारे आहे, सर्व बेरोजगार आहे. म्हणून कुठे ना कुठे आपल्या भवितव्याचा विचार करूनच आम्ही हे आंदोलन करत आहोत. याचं गरजच आम्हाला या सरकारने आणून पाडलेली आहे की आम्हाला हे करावं लागत आहे. अदरवाईज कोणाला इतके शौक नसतात की अशा प्रकारचे म्हणजे वागणूक करेल बा म्हणून. पण सरकारची वागणूक इतकी घाणेरडी आहे ना आमच्याप्रती की त्यांनी आम्हाला फक्त त्यांच्या इलेक्शनमध्ये ते जिंकून आले पाहिजे, त्यांना वोट मिळालं पाहिजे, यासाठी ही योजना आहे बनवण्यात आलेली होती. लाडकी बहीण योजना, त्याच्यानंतर लाडका भाऊ योजना, त्याच्यानंतर आणखी 10 योजना जी आता कोलमडून राहिलेली असं पेपरमध्ये न्यूज आलं की या योजनामुळे सरकारचं तिजोरी खाली झालेली आहे. जेव्हा सरकारजवळ पैसाच नव्हता, कशाला मग कोणाच्या भावनाशी खेळाल ना? कशाला तुम्ही आम्हाला अशा प्रकारचे आश्वासन देणार की जे जिथे जॉबवर आहे, जिथे त्यांनी प्रशिक्षण घेतलं तिथेच त्यांना परमनंट रोजगार देण्यात येईल बा म्हणून? अशा प्रकारचं तुम्ही बोलले नसते तर आम्ही अशा प्रकारचा मोर्चा काढलेला नसता. तर आमच्याबद्दल सुद्धा विचार करा काही ना काही प्रमाणामध्ये. आम्हाला रोजगार पाहिजे आहे. आम्ही तुम्हाला 60-70 हजार पेमेंट मागत नाही आहोत. आमच्या युवा प्रशिक्षणार्थीचं जे प्रशिक्षण झालं त्याच्या बेसिसवर आम्ही इकडे तिकडे घुमणार नाही आहोत प्रायव्हेट कंपनीमध्ये की आम्हाला जॉब द्या, कारण की कोणीच देत नाही. हे तुम्हालाही माहिती आहे आणि हे आम्हालाही माहिती आहे. आणि देणारही तरी किती लोकांना देणार ना? आमचे 1,10,000पैकी जास्तीत जास्त 100-150 लोकांना लागेल. बाकीचे विद्यार्थी काय करतात? जसं आम्ही आधी बेरोजगार होतो, आता बेरोजगारच राहायचं का? तुम्ही आमचं प्रशिक्षण घेतलं, आम्ही काम केले एक वर्ष, तुमचे जेवढे गव्हर्नमेंट सर्वंट आहे त्यांच्यापेक्षा त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही काम केलं. जेवढे पेंडिंग काम होते तेवढे पेंडिंग काम आमच्याकडनं करून घेतलेले आहेत पूर्ण. तर आता आम्ही प्रशिक्षण पूर्ण पूर्ण व्यवस्थित पार पाडलेलं आहे. तर आता आम्हाला तुम्ही आमच्या प्रशिक्षणाच्या बेसवर रोजगार उपलब्ध करून द्या, हीच आमची मागणी आहे. Thank you so much.
Okay okay.
रस्ता जाम चालू आहे इथं बाबांच्या सहकार्यामुळे.